36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथे नुकतंच लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलंय. माजी मंत्री तथा आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते ही आदरांजली अर्पण करण्यात आली. यावेळी अब्दुल सत्तार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. या कार्यक्रमाला परिसरातील अनेक नागरिक आणि मान्यवर उपस्थित होते. अब्दुल सत्तार यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचे आणि साहित्याचे महत्त्व सांगितले. तसेच समाजातील उपेक्षित घटकांसाठी त्यांनी केलेल्या संघर्षाचा गौरव केलाय. अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या लेखणीतून समाजामध्ये क्रांती घडवून आणली आहे, असंही ते म्हणाले. या कार्यक्रमामुळे शिवना परिसरातील नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आलंय.
अण्णाभाऊंचा विचार ठेवा जिवंत, त्यांचं लेखन आहे अमूल्य संत, त्यांचं लेखन आहे अमूल्य संत. समानतेचे शिक्षण देणारा, खरा लोकशाहिरीचा पहारेकरी ठरणारा, लोकशाहिरीचा पहारेकरी ठरणारा. अण्णाभाऊंचं नाव घेतलं, दलितांच्या हक्कासाठी लढलं. अण्णाभाऊंचं नाव घेतलं, दलितांच्या हक्कासाठी लढलं. शब्द होते त्यांचे शस्त्र, जग बदलण्याचा होता त्यांचा ध्यास. शब्द होते त्यांचे शस्त्र, जग बदलण्याचा होता त्यांचा ध्यास. दीन दुबळ्या गरीब गरीब कष्टकरी लोकांचा आक्रोश आपल्या पुस्तकातून मांडणारा अण्णाभाऊंचा जन्म सातारा जिल्ह्यात झाला. दीड दिवस शाळा शिकून 42 पेक्षा अधिक पुस्तकं लिहून साहित्य सम्राट म्हणून ओळखला जाणारे अण्णाभाऊ साठे या पृथ्वीवरचा एक चमत्कारच होते. साधी राहणी.
आज आपण बघतोय का 1.5 वर्षाची जी शाळा शिकणारी मुलं आहेत त्यांनाही इतकं शिक्षण नाही जे 1.5 दिवसामध्ये अण्णाभाऊ साठेंनी रशियापासून तर आपल्या भारत देशभर त्यांची एक आगळी वेगळी आपल्या या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये त्यांनी आपल्या डबच्या माध्यमातून, पवाड्याच्या माध्यमातून, गीताच्या माध्यमातून सुनेरी शब्दात लोकांपर्यंत कसे पोहोचल, संयुक्त महाराष्ट्र कसा होईल, हे सर्व आपण पाहिलं तर आज आपल्याला त्या महामानवाची आठवण प्रत्येक शब्दाना शब्द येते. फक्त 1 ऑगस्ट पासून तर एक महिन्यापुरती नव्हे तर समाज बांधव आता अण्णाभाऊ साठेंच्या बद्दल जगभरमध्ये त्यांना मानणारा एक अनुयायी आहे. देशामध्ये तर प्रश्नच नाही, राज्यामध्ये तर मूळ त्यांचा राज्यच हा महाराष्ट्र असल्या कारणाने मुंबईपासून तर म्हणून मी काही आमदार म्हणून, मंत्री म्हणून बोलत नाही, परंतु ज्या वेळेस असे महापुरुष आपल्या समाजामध्ये, त्यांनी कोणत्या समाजामध्ये जन्म घेतला याशिवाय राष्ट्रीय पुरुष एकदा ज्याला दर्जा मिळाला ते सर्व राष्ट्राचे असतात, ते सर्व देशाचे असतात, ते सर्व आपल्या मानवतेला ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून न्याय देता आलं, जे काही झोपडपट्टीवाला असेल, गोरगरीब असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, या सर्वांना अण्णाभाऊ साठेची आठवण या 1 ऑगस्टला त्यांचा जन्मदिवसाचा औचित्य साधून आपण करतोय. मी आमच्या समाज बांधवांना एकच विनंती करेल, तुमचाही कार्यक्रम सकाळपासून चालू आहे 11:30ला, आणि प्रत्येक गावामधल्या सर्व व्यक्तींना एक आगळा वेगळा रतन म्हणून आपल्याकडे जे नवरत्न होऊन गेले त्यामध्ये महाराष्ट्राचे एक रत्न हे अण्णाभाऊ साठे आहेत. हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोलण्यासाठी किंवा त्यांच्या विषयाबद्दल माहिती देताना कुठेही संकुचित भावना नाही. हे खरं आहे का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे गुरु होते. छत्रपती शिवरायांच्या बद्दल त्यांचा जगभरमध्ये, रशियामध्येही त्यांच्याबद्दल त्यांनी ज्यावेळेस स्पीच दिला त्यावेळेस आपल्याला अण्णाभाऊ साठे फक्त आपल्या देशापुरते नव्हे तर जगाच्या वेगवेगळ्या देशामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या शिक्षणाच्या बाबतीत 1.5 दिवसाचा शिक्षण आणि त्यांचा जो अभ्यास, 21 ग्रंथ लिहिले. अनेक ठिकाणी आपण पाहिलं तर आजही ज्या ज्या ठिकाणी वाचनालय आहे त्या त्या ठिकाणी 1.5 दिवसाचा माणूस शिकल्यानंतर तो किती पवित्र असतो. त्यांनी लिहिलेल्या लेखणीमध्ये, त्यांनी लिहिलेल्या पुस्तकामध्ये, त्यांनी लिहिलेल्या ग्रंथामध्ये प्रत्येक गोष्टी पाहिल्या तर अण्णाभाऊ साठे एक जिवंत त्या पुस्तकामध्ये महामानवाच्या रूपाने आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.